बघा, 8 माणसं एक काम 5 दिवसात पूर्ण करतात, तेच काम 6 स्त्रिया 10 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम 4 माणसं 9 स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते प्रश्न मला विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न काहीसा अपवादात्मक काळ, काम, वेग या घटकावर आधारित. इथं एक गोष्ट सोडवत असताना लक्षात घ्या की माणसं, ज्याला इंग्रजीमध्ये आपण मॅन म्हणतो, किंवा स्त्री जिला इंग्रजीमध्ये आम्ही वुमेन म्हणतो, या माणसासाठी यम हे चलपद, स्त्रियासाठी डब्ल्यू हे चलपद वापरायचं. गणित म्हणते की 8 माणसं म्हणजे 8 यम करा, काम 5 दिवसात करतात म्हणून कंसाला गुणीला 5 हे समीकरण 1 तयार होते. दुसरी राशी म्हणते की तेच काम 6 स्त्रिया 10 दिवसात करतात, म्हणजे याची मांडणी 6 डब्ल्यू 10 याप्रमाणे करा. ओके, आता ह्या जर दोन राशी आहेत इथं मांडा ती 8 यम त्याला गुणीला 5 बराबर 6 डब्ल्यू त्याला गुणीला 10. ओके, आता याला संक्षिप्त रूप द्या, 5 आणि 10 कंसाबाहेरील जे पद कंसाला गुणीला आहेत त्यांना संक्षिप्त रूप, जसं की 5 1 5 2 10. ओके, म्हणजे 8 यम कंसाबाहेर गुणीला 1, 6 डब्ल्यू त्याला गुणीला कंसाबाहेर 2, याच्यामध्ये बदल होणार नाही. याच्यामध्ये 6 2 12 डब्ल्यू असा बदल. आता या यमकड येताना डब्ल्यू भागीला, तर लेकरांनो या 12 कडे जाताना 8 भागीला स्वरूपात का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला, लक्षात घ्या मांडावी लागते. भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अशा पद्धतीच्या ह्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. 4 2 8, 4 3 12, म्हणजे एम डब्ल्यू हे 3:2 त्यांच्या कशाचं? कार्यक्षमतेचं. कार्यक्षमतेचं कोणत्या? मात्र प्रतिदिन, त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं हे गुणोत्तर आम्हाला सापडते. गोष्टी लक्षात घ्या. मग आता एक दुसरा प्रश्न आम्ही मनाला विचारायचा की जे ते काम करतात त्या कामाचे एकूण भाग किती किंवा कामाचं स्वरूप काय? कामाचे एकूण भाग काढायचे कसे सर? यातलं कोणतंही एक समीकरण घ्या. उदाहरणार्थ समीकरण 1, 8 यम कंसाबाहेर 5, हे समीकरण 1 मध्ये यमचा व्हॅल्यू म्हणजे यमचं गुणोत्तर 3 प्राप्त झालेलं मांडायचं. 8 सोबत यम हे गुणिला म्हणून यमचं गुणोत्तर 3, 8 सोबत गुणिला कंसाबाहेर 5, कंसातील गुणाकार 8 3 24, कंसाबाहेर 5, अर्थात 24 आणि 5 यांचा गुणाकार 120 भाग. हे झालं एकूण काम लेकरांनो. हे काय झालं हो? हे झालं एकूण काम. गोष्टी लक्षात घ्या. आता हे एकूण काम झालं. हे एकूण काम 4 माणसं आणि 9 स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील? इथे एक आणखी प्रश्न मनाशी की 4 माणसं आणि 9 स्त्रिया यांचं एका दिवसाचं काम किती? यांचं एका दिवसाचं काम किती बाबा? हा प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे. तेव्हा 4 माणसाची मांडणी 4 यम, 9 स्त्रिया मांडणी 9 डब्ल्यू, हे अशा पद्धतीचं एक समीकरण. याच्यामध्ये सुद्धा एम डब्ल्यूचा हा गुणोत्तर स्वरूपातला रेशो दर्शवा. 4 सोबत यम गुणिला यम म्हणजे 3 अधिक 9 सोबत डब्ल्यू गुणिला डब्ल्यू म्हणजे 2. आता 4 3 12 अधिक 9 2 18, अर्थात 18 12 18 2 20 30 भाग हे उत्तर प्राप्त होते. कोणतं? 4 माणसं आणि 9 स्त्रिया यांचं एका दिवसाचं काम 30 भाग. आता जाऊ उत्तराकडे. हे 4 माणसं आणि 9 स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील? कामाचे एकूण भाग सापडलेले इथं मांडा 120 भाग, आणि हे 4 माणसं आणि 9 स्त्रिया एका दिवसाला कामाचे 30 भाग एवढं काम करतात. म्हणजे हे 30 भाग छेदस्थानी, हा भाग जातो 4 न, म्हणजे 30 गुणिला 4 बरोबर 120, म्हणजे 4 दिवस हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. अशा पद्धतीच्या लेकरांनो अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. वाघसरांना लय काही येत नाही आणि तुम्हाला जे काही वाटते हा तुमचा जिव्हाळा आणि तुमची मेहनत त्याला कारणीभूत आहे. माझा थोडासा सहयोग जर का तुमच्या यशाला कारणीभूत ठरत असेल तर मी उभं राहिलं पाहिजे, लक्षात घ्या. दुरितांचे तिमिर जावो या उक्तीप्रमाणे माऊलीची सेवा. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली यांचं संघटन करण्यापाठीमागचं मूलभूत उद्दिष्ट असं की विविध प्रश्नांचा सराव करता येईल, जेणेकरून यश लवकर हस्तगत करता येईल, गणिताची भीती पडून जाईल. कठीण गोष्टी सोप्या वाटायला लागल्या की यशाच्या जवळ पोहोचल्याचा प्रत्यय प्रचिती माणसाला आल्याशिवाय राहत नाही आणि हा आत्मविश्वास यश मिळवण्याला कारणीभूत ठरतोच. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपेनं घेत आहोत. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.